हिंगोली विधानसभा भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण केलेल्या मागील दहा वर्षांमध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये विकास कामाची यादी वाचून दाखवली. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, प्राध्यापक दुर्गा साकले यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
जनता आहे आणि ती विकास माझा बघून मलाच आशीर्वाद देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
चव्हाण साहेबांसोबत कोण
बत्तीस केवी होती ते पूर्ण करण्याचं काम सुद्धा मी मागच्या पंचवार्षिकमध्ये केलं आणि दोन हजार एकोणीसला त्याचा लोकार्पण सुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर त्यामुळं विजेचा मोठा प्रश्न या विभागाचा सुटण्याचा काम आम्ही केलं. मित्रो, मला सांगा, एकट्या एकशे बत्तीस केवी हिंगोलीच्यावर पूर्ण यंत्रणा चालायची एम एस सी बीची, पण हे एकशे बत्तीस कोळसा होऊन बी विजेचा तुटवडा होऊ लागलाय. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे हिंगोली जिल्ह्याचं सिंचन क्षेत्र वाढलं. कयाधू नदीवरले बंधारे असो, गावागावातले जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून नद्या नाल्या खोल करून त्यावर बांध बांधण्याचं काम आम्ही केलं. त्यामुळं विहिरीला बोरला पाणी वाढलं, त्यामुळं विजेची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि आता आम्ही एकशे बत्तीस केवी सवण्यावर मान्य करून घेतली, त्याचं टेंडरसुद्धा कालच्या दहा तारखेला ओपन झालं. त्यामुळं विजेचा प्रश्न पुढील काळात मिटणार आहे. सोलारच्या माध्यमातून सरकारनं मोठी योजना हातात घेतली. प्रत्येकाला मागेल त्याला सोलार देण्याचं काम सरकार करू लागलंय. ज्याच्याकडे वीज कनेक्शन आहे त्यांना सुद्धा सोलार देणार आमचं सरकार आता सोल त्याची योजना आमची सुरू. आणि मोठे प्रोजेक्टसुद्धा आमचे गोरेगाव येथे जवळपास पन्नास साठ एकरावर प्रोजेक्ट झाला. त्याचबरोबर आमच्या सुकळीच्या माळावर तीनशे एकरावर प्रोजेक्टचं काम चालू आहे. त्याचबरोबर आमच्या आजेगावच्या माळावर सुद्धा दोनशे एकरावर आमचं प्रोजेक्ट चालू आहे. हत्यावर चालू आहे, डिग्रसवर चालू आहे. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी त्यासाठी आमचं सरकार पुरे पुरा प्रयत्न करत आहे. उद्यानाला मिळून दिले आणि तिथल्या बाकीच्या दुरुस्त्यासाठी, बाकीच्या सुशोभीकरणासाठी सुद्धा पन्नास लाख रुपये आम्ही मिळवलेले आहेत. त्याचबरोबर संत भगवान बाबा उद्यान परिसरात विकास कामे पुढील काळात करणार, भूमिपूजन सुद्धा त्यात झालं, टेंडर सुद्धा झालेलं आहे, मला वाटतं वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे, कामही चालू आहे त्याचं भगवान बाबाच्या उद्यानाचं. येलदरी धरणाचा जो डावा कालवा त्याची सुद्धा मोठी मागणी आमच्या या हिंगोली तालुक्याच्या तालुक्याची सेनगाव तालुक्याची आहे. ते सुद्धा पुढील काळात निश्चित रूपानं आम्ही हिंगोली डावा कालवा आणून कयाधू नदी ही पूर्णपणे भरून राहील असा प्रयत्न आम्ही करणार आहोत. ती.